आज मी तुम्हाला घेऊन आलेली आहे केरळमध्ये मुन्नार येथे फ्लोरिकल्चर गार्डन येथे आणि गार्डनमध्ये पोहोचताच मला माझे सबस्क्रायबर भेटले. मला त्यांना बघून खूप खूप आनंद झाला आणि त्यांच्याशी मी गप्पाही मारल्या. खूप बरं वाटलं, मस्त. माझे सबस्क्रायबर.
हे कल्याणला राहणारे आहेत.
कल्याणला राहणारे सबस्क्रायबर.
नवीनच आहेत.
चला, या गार्डनबद्दल मी तुम्हाला थोडीशी माहिती देते. तर हे जे गार्डन आहे ते आठवड्यातील सर्व दिवस ओपन असते. सकाळी 10 ते संध्याकाळी 5:45पर्यंत हे ओपन असते. फक्त तिकीट काउंटर मात्र संध्याकाळी 5 वाजेपर्यंतच ओपन असते. 20 रुपये तिकीट आहे फक्त आणि सर्वांसाठी, मग ते भारतीय असो या फॉरेनर, सर्वांसाठी 20 रुपये तिकीट. कॅमेरा वगैरे असेल तुमच्याकडे तर त्याचे दर मात्र वेगळे आहेत. मोबाईल वगैरेसाठी 20 रुपये आणि व्हिडिओ कॅमेऱ्यासाठी 50 रुपये. जर तुमच्याकडे प्रोफेशनल कॅमेरा असेल तर त्याचे 500 रुपये तुम्हाला पे करावे लागतील व तुम्ही तिथे पूर्ण दिवसभर शूट करू शकता. या गार्डनला KFDC garden म्हणूनही ओळखले जाते. हे मुन्नारमधील फ्लोरिकल्चर सेंटर आहे, जे खूप सुंदर आहे. फुले, औषधी वनस्पती, बोन्साय आणि विविध प्रकारच्या हिरव्या भाज्यांनी परिपूर्ण असे हे ठिकाण आहे. हिल स्टेशनपासून अगदी 2 किलोमीटरच्या अंतरावर असलेले या बोटनिकल गार्डनमध्ये केरळचे सुप्रसिद्ध तसेच दुर्मिळ फुलांचा विस्तृत संग्रह तुम्हाला येथे बघण्यास मिळणार आहे. ह्या गार्डनमुळे तुम्ही मायक्रो फोटोग्राफीची कला मात्र विकसित करू शकता. अगदी दुर्मिळचे दुर्मिळ बारकावे तुम्ही फुलातील बघू शकता आणि तुमचा फ्लावर फोटोग्राफीचा पोर्टफोलिओ तयार करण्यासाठी हे गार्डन तुम्हाला खूपच उपयुक्त आहे. तुम्ही येथे प्रत्येक फूल व त्याचे बारकावे कॅप्चर करू शकता, पण कोणतेही फूल मात्र तोडू नका. येथील नियम खूप काटेकोर आहेत. केरळमध्ये मुन्नार येथे हे फ्लोरिकल्चर गार्डन आहे. तुम्हाला जर वेगवेगळ्या आकाराची, रंगाची, वेगवेगळ्या प्रकारची फुले बघायची असतील तर तुम्ही केरळमधील फ्लोरिकल्चर गार्डनला नक्की भेट द्या. या फुलांचे चित्तथरारक सौंदर्य बघून तुम्ही खरोखर खूपच भारी वाटेल तुम्हाला. फ्लोरिकल्चर सेंटर हे एक वनस्पती उद्यान आहे. याला मुन्नारचे रोज गार्डन म्हणूनही ओळखले जाते. येथे तुम्हाला गुलाबाचे खूप सारे प्रकार बघण्यास मिळणार आहे. दुर्मिळ अशा वनस्पती पाहण्यास मिळतील. येथे गुलाबांचा असा विशाल संग्रह तुम्हाला पाहण्यास मिळेल. येथे प्रत्येक वनस्पतीची, रोपाची, फुलाची खूप चांगल्या पद्धतीने काळजी घेतली जाते. कोणतेही फूल मात्र तोडू नका. प्रत्येक रोपावर त्यांचे नाव लिहिलेले आहे व दुर्मिळ अशा वनस्पती बघा, त्यांचे वेगवेगळे आकार, रंग, ठेवण बघून तर मला खूपच भारी वाटले. काय निसर्गाची किमया आहे ना, मस्तच. तुम्हाला फोटोशूटसाठी हे ठिकाण खूप छान आहे. येथे खूप सुंदर सुंदर फोटो निघू शकतात. खरोखर फोटो शूटिंगसाठी उत्तम ठिकाण म्हटलं की फ्लोरिकल्चर गार्डन. येथे सुबकपणे छाटलेली झाडे आहेत, बागेतील झाडे, शोभेच्या लता आणि इतर प्रकारच्या सजावटीच्या वनस्पती येथे तुम्हाला पाहण्यास मिळतील. येथे तुमच्याकडे बरीच पार्श्वभूमी जमा होणार आहे.
येथे फुलणाऱ्या विविध फुलांचे नमुने, रंग, आकार आणि आकाराचे निरीक्षण तुम्ही येथे करू शकता. काही फुले लहान तर काही मानवी चेहऱ्या इतकी मोठी आहेत. वनस्पती शास्त्रज्ञांसाठी तर हे सेंटर म्हणजे मेजवानीच आहे. जर तुम्हाला तुमची स्वतःची रोपे घरी घेऊन जायची असतील तर तुम्ही फ्लोरिकल्चर सेंटरच्या विक्री काउंटरवरून बियाणे किंवा रोपे खरेदी करू शकता आणि ती तुम्ही घरी जाऊन घेऊन जाऊन वाढवूही शकता. खरोखर तुम्हाला त्या रोपाबद्दल काही माहिती हवी असेल तर तिथे तुम्हाला ती माहितीसुद्धा पुरवण्यात येणार आहे. खरोखर खूप भारी वाटलं मला हे फ्लोरिकल्चर गार्डनमध्ये फिरून. अक्षरशः इतकी फुलं बघून तर मी भारावूनच गेले. खरोखर तुम्हाला कसा वाटला माझा हा व्हिडिओ? नक्कीच आवडला असेल. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.